R R B N T P C graduate and under graduate post असणारी ॲडव्हर्टाइजमेंट जाहीर झालेली आहे, ज्याचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरले जातील. ग्रॅज्युएट पोस्टसाठी तुम्ही चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरू शकता, ज्याच्या व्हॅकन्सी आहेत आठ हजार एकशे तेरा, ज्यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist या पोस्ट आहेत. यासाठी अठरा ते छत्तीस या वयोगटातील उमेदवार फॉर्म भरू शकतात. तीन वर्षाचे एक्सटेन्शन देण्यात आलेले आहेत. तसेच अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत फॉर्म भरू शकतात. यामध्ये Commercial cum Ticket Clerk, Accounts Clerk cum Typist, Junior Clerk cum Typist, Trains Clerk या पोस्ट आहेत, ज्यांच्या एकूण जागा आहेत तीन हजार चारशे पंचेचाळीस. या पदांसाठी एज हे अठरा ते तेहतीसच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. यासाठी पण तीन वर्षाचे एक्सटेन्शन देण्यात आलेले आहे. बाकी कॅटेगरींचे एज त्यांच्या एज रिलॅक्सेशन नियमानुसार राहील. हे एज एक जानेवारी दोन हजार पंचवीस ग्राह्य धरण्यात येईल. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल जी के कट्टाला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि बुक्सच्या माहिती संदर्भात डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे तुम्हाला बुक्स मिळतील. Thank you.